हाय, नमस्कार सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी अनोश लवकर उठला. दिवाळीचा पहिला दिवस, घरभर सुगंध, उत्साह आणि आनंद. सगळीकडे गंधात मिसळलेलं ऊन आणि मनात छोटासा आनंदाचा उजेड. आईने त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि अंगाला गरमागरम तेल लावायला सुरुवात केली. पण तो खट्याळ ऐकतच नव्हता. <laughs> दोघींनी मिळून पकडून त्याला चांगलंच घासलं, जणू वर्षभराचा सगळा कचरा धुवून टाकला. अनोश टकमक डोळ्यांनी सगळीकडे बघत होता. त्याला पाठीवर बसवलं आणि उठणं लावायला सुरुवात केली. थंड पाणी, हलकं हसू आणि आईच्या हातातलं ममतेचं उबदार प्रेम. त्याला खूप बरं वाटत होतं. आता आली वेळ अंघोळीची. वाव! साबणाने घासून घासून आईने त्याला छान अंघोळ घातली. बघा, आता स्वतःच अंघोळ करतोय. किती गोड दिसतोय. सगळं आवरलं, कपडे घातले. आता पाटावर बसवून ओवाळणी सुरू झाली. पण अनोशला एकच विचार, लाडू कुठे आहेत? <laughs> तो गप्प बसत नव्हता. आई हसली, म्हणाली, थांब बाळा, आधी ओवाळणी तर करू दे. शेवटी कसेतरी ओवाळलं आणि त्याला लाडू खाय लाडू खायला मिळाले. किती खुश झाला तो. चेहऱ्यावर गोड हसू आणि हातात लाडूचा तुकडा. संध्याकाळ झाली. आकाशात मंद चांदणं आणि घरभर उजळलेले दिवे. आई, वडील, आजी, आजोबा सगळे मिळून दिवे लावत होते. लहान अनोशही एक छोटा दिवा हातात घेऊन म्हणतो, हा माझा दिवा आहे. <laughs> थोड्या वेळानं तो दुकानात गेला. संपूर्ण दुकान दिव्यांनी, रंगोळीने सजलेलं होतं. काका फटाके उडवत होते आणि अनोश विस्मयाने सगळं बघत होता. आकाशात रंगीबेरंगी फटाके, त्याच्या चेहऱ्यावर चमकदार प्रकाश पडत होता. त्याच्या डोळ्यात आनंद, निरागसता आणि थोडासा गोड गोंधळ. सगळं पाहत तो दिवाळीचा प्रत्येक क्षण अनुभवत होता. आईच्या हातात हात धरून तो म्हणाला, आई, दरवर्षी अशीच दिवाळी करायची ना? <laughs> आईने हसत मान डोलावली. हो बाळा, पण या दिवाळीतलं सर्वात सुंदर गिफ्ट तूच आहेस. अशी ही अनोशची दिवाळी, आनंद, गोडवा आणि प्रेमानं भरलेला दिवस. आईच्या ओवाळणीपासून ते फटाक्यांच्या प्रकाशापर्यंत प्रत्येक क्षण प्रेमाचा, उजेडाचा आणि नात्यांच्या उबदारतेचा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या छोट्यांच्या चेहऱ्यावरही असा आनंद झळको. धन्यवाद आणि शुभ दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.